सध्या राज्यभर एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे शरद पवार यांना माझं लग्न करून द्या हे पत्र लिहिणारं युवक कोण? अखेर झी चोवीस तासने या युवकाला शोधून काढलेलं आहे. आपल्यासोबत ते युवक सोबत आहे आपल्या, त्यांच्याशी आपण बोलूया. मंगेश इंगळे या युवकाचं नाव आहे. मंगेश भाऊ, तुम्ही काय नेमकी मागणी केली होती पत्राद्वारे?
मी पवार साहेबांना अशी मागणी केली की पवार साहेब म्हणजे पवार परिवारातर्फे माझं लग्न लावून देण्यात यावे. मला माझं वय चौतीस वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे, अजून माझं लग्न झालेलं नाही आहे. मी समाजात दोन तीन मुली बघितल्या, पण अजून कोणाचा होकार आलेला नाही. दोन ते तीन वर्ष मुली बघण्यातच गेला, दोन वर्ष गेले तर समजा लग्न होणार नाही. म्हणून मी पवार साहेबाला म्हटलं आपण लक्ष घालून माझं लग्न लावून द्या.
तुम्ही पवार साहेबांनाच काय निवडलं?
पवार साहेबांना निवडायचं कारण मला तरी वाटते की मी लहानपणापासून राष्ट्रवादी स- म्हणजे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. मला वाटलं बा परि आपण जसं पक्षाला परिवार मानतो म्हणून मी परिवार म्हणून पवार साहेबाला ते पत्र दिलं.
आणि काय तुम्हाला मुलगी कशी अपेक्षित आहे? तुमचं शिक्षण काय झालं आहे? तुम्ही काय व्यवसाय करताय?
अं, शिक्षण सर माझं बी ए सोशोलॉजी झालेलं आहे, एम ए चालू आहे. मुलगी काही नाही, संस्कारी पाहिजे, जा बाकी काही अशी अपेक्षा नाही आहे जास्त. शिक्षित व संस्कारी मुलगी असली तर फारच चांगलं.
पवार साहेबांनी मुलगी शोधून दिली तर त्या मुलीसोबत लग्न करणार का?
हो, पवार साहेबांनी पवार साहेब ज्या ज्या पण मुलीसोबत म्हणतील मी त्या त्या मुलीसोबत लग्न करायला तयार आहे.
तर कुटुंबाचे प्रमुख म्हणून त्यांनी शरद पवारांना हा पत्र दिला आहे आणि शरद पवार म्हणतील त्या मुलीसोबत लग्न करायला तयार असल्याचं मंगेश इंगळे यांनी म्हटलं आहे. जय जगड, झी मीडिया, अकोला.